तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, Pritesh cars on spot मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण परत आलोय महावीर cars मध्ये, जिथे की मित्रांनो एक सर्वसाधारण चाळीस ते पन्नास गाड्यांचा मस्त स्टॉक लावून ठेवलेला आहे गाड्यांचा आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या गाड्या, सीएनजी, डिझेल, पेट्रोल वगैरे सगळे तुम्हाला जे पाहिजे ते मिळून जाईल. दसरा जवळ येतोय मित्रांनो, नवरात्र चालू झाले, त्यासाठी महावीर कार्सनी परत एकदा एक चांगला स्टॉक घेऊन आलेत. तर जास्त वेळ न करता जे महावीर कार्सचे ओनर आहेत त्यांना आपण भेटणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, काय बोलताय? आता दसरा नवीन येतोय, नवीन स्टॉक, काय बोला आपल्या मित्रांना?
दसऱ्यासाठी प्रत्येक म्हणजे ब्रँडच्या गाड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बरोबर.
वेल मेंटेन कंडिशन, वॉरंटीमध्ये आपल्याकडे सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत.
तर मित्रांनो, जास्त वेळ न करता आपण गाड्यांपासून सुरुवात करू. तर सर, पहिली गाडी आपली कुठली असेल?
रिट्झ आहे दोन हजार चौदाची, झेड एक्स I, single owner, पुन्हा पासिंगमध्ये. ही गाडी दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची.
तर मित्रांनो, दोन लाख पंच्याहत्तर हजारला टॉप मॉडेल रिट्स आहे आणि त्याला चारही अलॉय व्हील्स, आतमध्ये inbuilt tape inbuilt tape आणि एअरबॅग वगैरे सगळे काही फीचर्स असतील.
Airbag, A B S system system सगळं काय फीचर्स तिला अवेलेबल.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. मित्रांनो, जास्त स्टॉक आहे. गाडी बघितली तर तुम्ही लगेच व्हिडिओ पडल्या पडल्या दुसऱ्या दिवशी लगेच या किंवा त्याच दिवशी या. तर आपला टायमिंग किती असतो?
टायमिंग सकाळी नऊ ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत शोरूम उघडा आहे दसऱ्यामुळं. तर तुम्ही नक्की सात वाजेच्या आत कधी पण येऊ शकता. व्हिडिओ पडल्या पडल्या. गाड्या खूप आहेत म्हणून आपण लगेच डिटेल्स दाखवू आणि लगेच पुढे पुढे सरकू. तसं पुढची गाडी कुठली असेल?
पुढची लो बजेटमध्येच देतो एक अल्टो.
अल्टो. तर मित्रांनो, मारुती सुझुकी अल्टो लो बजेटमध्ये परत एकदा आलेली आहे.
दोन हजार अकराची.
दसरा उत्सव चालू आहे महावीर cars मध्ये, एम एच बाराच्या पासिंग मध्ये. तर अल्टो सर, काय डिटेल्स असतील?
दोन हजार अकराची के टेन अल्टो आहे, पुन्हा पासिंगमध्ये, छत्तीस हजार किलोमीटर चाललेली, वेल मेंटेन चांगली गाडी आहे. ही गाडी एक लाख पंचावन्न हजार रुपयाला द्यायची.
तर मित्रांनो, एक लाख पंचावन्न हजारला मारुती सुझुकी अल्टो. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची गाडी आपली कुठली असेल?
वॅगनार घेऊ.
वॅगनार. तर मित्रांनो, व्हाईट कलर मध्ये वॅगनार परत एकदा आलेली आहे आणि एम एच बाराच्याच पासिंग मध्ये.
कम बारा, single owner, company fitted C N G आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे दोन लाख नव्याण्णव हजार.
दोन लाख नव्याण्णव हजारला कंपनी फिटेड सीएनजी गाडी आणि मित्रांनो, दोन लाख नव्याण्णव हजारला गाडी पूर्ण व्हिडिओ मार्फत तुम्ही पूर्ण बघितलीच असेल.
नव्याण्णव हजार.
पुढची गाडी आपली कुठली असेल?
पुढची गाडी टिगॉर आहे दोन हजार वीसची, button start, top end model, X Z plus.
क्लास कंडिशनमध्ये गाडी, पुणा पासिंगमध्ये. ही गाडी आपल्याला द्यायची आहे पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
पाच लाख पंच्याहत्तर हजार मध्ये पेट्रोल टॉप मॉडेल गाडी तुम्हाला मिळणार आहे. आणि गाडी मित्रांनो आतमध्ये म- एकदम चांगल्या कंडिशन मध्ये. आल्यानंतर तुम्ही टेस्ट ड्राईव्ह नक्कीच घ्याल. तर गाडी आवडली तर नक्की मित्रांनो येत्या दसऱ्याला तुमच्या ह्या घरी ही गाडी असू द्या. तर ही गाडी पण मित्रांनो व्हिडिओ मार्फत तुम्ही बघितलीच असेल.
त्याच्या पुढची I twenty आहे.
तर पुढची गाडी मित्रांनो हुंडाईची I twenty परत आलेली आहे, एम एच बाराच्याच पासिंग मध्ये.
एम एच बारा आहे, सिंगल ओनर आहे, सिल्वर कलर आहे, क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी फक्त द्यायची आहे साडेचार लाख रुपये.
तर साडेचार लाख रुपयात हुंडाई I twenty. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल. हॅचबॅक मध्ये ते मागं कम्फर्टेबल आहे, तिघ जण आरामशीर बसू शकतात. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितलीच असेल. तर पुढची गाडी कुठली असेल?
त्याच्या पुढची गाडी डब्ल्यू आर बी आहे अठराची, दोन हजार अठराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, पासष्ट हजार किलोमीटर चाललेली, एम एच झिरो फोर मध्ये क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे.
हम्म.
फक्त साडेपाच लाख रुपयात द्यायचे, हंड्रेड पर्सेंट लोन करून देऊ शकतो तुम्ही.
तर हंड्रेड पर्सेंट लोन सहित डब्ल्यू आर बी मित्रांनो आणि होंडाचा ब्रँडिंग आहे, तर नक्कीच तुम्ही विश्वास ठेवू शकता. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल.
त्याच्या पुढची गाडी अर्टिगा आहे, दोन हजार सतराची V X I plus optional. ही गाडी आपल्याकडे अवेलेबल, दोन हजार सतराची सिल्वर कलरमध्ये अर्टिगा अवेलेबल झाली आहे. साडेसात लाख रुपये आपण कोट करतोय.
तर मित्रांनो नवीन गाडीला लय वेटिंग आहे.
Negotiable.
तर ही गाडी साडेसात लाखामध्ये गाडी महावीर cars मध्ये अवेलेबल आहे. पेट्रोल का डिझेल आहे? Petrol, petrol top model Z X I.
Petrol petrol Z X V X I plus optional,
अच्छा, व्ही एक्स ऑप्शनल. त्यामुळे मित्रांनो चारही अलॉय व्हील्स तुम्हाला मिळतील, एबीएस वगैरे सगळं मिळेल आणि एअरबॅग पण मिळतील.
airbag, A B S सगळे येत.
तर नक्की मित्रांनो जे एर्टिगाच्या शोधात आहे महावीर cars मध्ये एम एच चौदाच्या पासिंग मध्ये तुम्ही एर्टिगा पण व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितली असाल. पुढची मित्रांनो परत एकदा नवीन गाडी आलेली आहे. कुठली गाडी आहे?
ही गाडी टॅगो आहे, दोन हजार सतराची गाडी, विथ सी एन जी आहे, सिंगल ओनर आहे, क्लास कंडिशन, ग्रे कलर मध्ये, X Z plus top end मॉडेलमध्ये गाडी आहे.
टियागो. हम्म.
ही गाडी द्यायची आपल्याला तीन लाख नव्याण्णव हजार मध्ये
तीन लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्हाला टाटाचा लोहा पण मिळेल. तर ही गाडी पण तुम्ही विथ सीएनजी आहे.
विथ सीएनजी.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर पुढची गाडी कुठली आहे? फोर्ड
दोन हजार अठराची फोर्ड एस्पायर, सेकंड ओनर आहे, पुणा पासिंग आहे, क्लास कंडिशन, पेट्रोल इंजिन मध्ये गाडी आहे.
एस्पायर.
गाडी फक्त द्यायची आहे दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये.
दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाईल आणि रेड कलरची फोर्डची एस्पायर गाडी आहे. तर नक्की ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल एम एच बाराच्या पासिंग मध्ये. पुढची मित्रांनो होंडाची होंडा सिटी आलेली आहे. तर काय सिटी आहे डिटेल?
होंडा सिटी दोन हजार चौदाची ऑटोमॅटिक आहे, सिंगल ओनर आहे, पुणा passing, white colour, class condition मध्ये गाडी आहे. चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये द्यायची.
चार लाख पंच्याहत्तर हजारला सफेद रंगामध्ये होंडा सिटी गाडी एम एच बाराच्या पासिंग मध्ये. तर ही गाडी पण कोण होंडा सिटी शोधत असेल तर नक्की महावीर कारचा संपर्क साधा. तर पुढची गाडी आपली कुठली आहे? हुंडाई I twenty. काय डिटेल्स असते?
हुंडई I twenty दोन हजार सतराची गाडी आहे, बावीस हजार किलोमीटर चाललेली आहे. गाडी चार लाख नव्याण्णव हजार मध्ये द्यायची आहे.
चार लाख नव्याण्णव हजार मध्ये हुंडाईची I twenty गाडी मित्रांनो मरून रंगामध्ये आहे. तर गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर पुढची गाडी आपली कुठली असेल? तर मित्रांनो, परत आतापर्यंत तुम्ही टाटाचा लोहा बघितला, आता महिंद्राचा लोहा. फाय स्टार रेटेड गाडी आहे. तर कुठली गाडी आहे? एस यू व्ही फाय हंड्रेड. काय डिटेल्स असतील?
एक्स व्ही फाय हंड्रेड आहे, डब्ल्यू टेन ऑटोमॅटिक सनरूफवाली आहे. ही गाडी नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला द्यायची आहे. क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे, पुन्हा पासिंग.
तर नऊ लाख पंच्याहत्तर हजारला पुन्हा passing S U V five hundred. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल.
दोन हजार चौदाची पेट्रोल इंजिन, दोन हजार चौदाची पेट्रोल इंजिन, सिंगल ओनर, पुन्हा पासिंगमध्ये, क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी तीन लाख पासष्ट हजार रुपयाला द्यायची.
तर मित्रांनो, सिडॅन गाडी आहे, तीन लाख पासष्ट हजार मध्ये बरेचसे पैसे वाचतील. तर नक्कीच मित्रांनो, ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितलीच असेल.
वेंटो.
वेंटो.
सगळ्यांची आवडती टियागो आहे पेट्रोल इंजिनमध्ये. दोन हजार सोळाची एक्झॅक्ट टॉप एंड मॉडेल गाडी आहे. क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी सीटकवर बिटकवर एकदम ब्रँडेड बसवलेले आहेत. ही गाडी आपल्याला द्यायची आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
तीन लाख पंच्याहत्तर हजार.
निगोशिएबल.
तर निगोशिएबल असेल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत बघितली असेल, टाटाची टियागो. तर पुढची गाडी मित्रांनो, महिंद्राचा परत एकदा लोहा आलेला आहे. टाटाचा लोहा संपला तर महिंद्राचा लोहा परत आलेला आहे. तर काय डिटेल असतील?
दोन हजार सतराची गाडी आहे, सिक्स्टी फोर चालली आहे, सिंगल ओनर आहे, एम एच सत्तेचाळीस मध्ये गाडी आहे, सेव्हन सीटर मध्ये. ही गाडी आपल्याला द्यायची आहे पाच लाख नव्याण्णव हजार मध्ये.
पाच लाख नव्याण्णव हजार मध्ये टी यू व्ही हंड्रेड ही गाडी तुम्हाला मिळून जाईल. तर नक्की मित्रांनो, मरून रंगामध्ये सेव्हन सीटर गाडी आहे. गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची मित्रांनो, एम जी ची हेक्टर आलेली आहे. काय डिटेल्स असतील?
एम जी हेक्टर दोन हजार दोन हजार एकवीस ची गाडी आहे. एम जी चार प्लस सिटी, डिझेल गाडी आहे, मॅन्युअल आहे, क्लास कंडिशनमध्ये नव्वद हजार किलोमीटर चाललेली, पुणा पासिंग, सिंगल ओनरमध्ये. ही गाडी आपल्याला द्यायची आहे तेरा लाख नव्याण्णव हजारमध्ये.
तेरा लाख नव्याण्णव हजार मध्ये एम जी ची गाडी आहे. मित्रांनो, एकदा टेस्ट ड्राईव्ह घ्या. गाडी लक्झरियस आहे. ज्याला जे कोणी एम जीच्या हेक्टरच्या शोधात असतील तर नक्की महावीर cars ला भेट द्या आणि येत्या दसऱ्याला तुमच्या घरी एम ची गाडी घेऊन या. आणि एम एच बाराच्या पासिंग मध्ये गाडी आहे. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितली असेल. दुसरी गाडी मित्रांनो, परत एकदा आलेली आहे बलिनो.
एम एच एम एच बारामध्ये दोन हजार अठराची alpha top end model Baleno आपल्याकडे अवेलेबल झाली. फक्त पंचावन्न हजार किलोमीटर चालली आहे, सिंगल ओनर आहे, क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी द्यायची आहे पाच लाख नव्याण्णव हजार रुपयाला.
पाच लाख नव्याण्णव हजार मध्ये मित्रांनो, टॉप मॉडेल, अठरा अल्फा मॉडेल.
दोन हजार अठराची बलेनो.
तर ही गाडी तुम्हाला पाच लाख नव्याण्णव हजार मध्ये मिळून जाईल. तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पुन्हा बघितली असेल. ही रेनो क्विड परत एकदा एम एच बाराच्या पासिंग मध्ये आलेली आहे. तर काय डिटेल्स असतील?
क्विड आहे, दोन हजार सोळाची गाडी आहे. गाडी पुणा पासिंगमध्ये आहे. पेट्रोल इंजिन हजार सी सी, वन लिटर इंजिनमध्ये ही गाडी अवेलेबल आहे. ही गाडी आपल्याला द्यायची आहे दोन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये.
दोन लाख पासष्ट हजार मध्ये रेनोची क्विड गाडी आहे. एम एच बाराच्या पासिंग मध्ये गाडी तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. पुढची गाडी.
त्याच्या पुढची आहे I ten grand, single owner, Pune पासिंगमध्ये, क्लास कंडिशनमध्ये.
बेस्ट क्लास कंडिशनमध्ये गाडी आहे. तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाला फायनल द्यायची.
डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये.
तर मित्रांनो, डिझेल गाडी आहे. जे कोणी डिझेलच्या शोधात असतात, सिंगल ओनर मध्ये गाडी आहे.
Single owner.
एम एच बाराच्या पासिंग मध्ये तीन लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्हाला गाडी मिळून, व्हाईट लोन पण अवेलेबल आहे.
नव्याण्णव हजार. लोन पण अवेलेबल होईल. सर्टिफाईड आहे, वॉरंटी अवेलेबल होऊन जाईल, काहीच प्रॉब्लेम नाही.
तर नक्की मित्रांनो, ही गाडी कोण I ten ग्रँडच्या शोधात असाल, महावीर cars ला नक्की भेट द्या.
त्याच्या पुढचं आपल्या नॅनो.
एम एच बाराच्या पासिंग मध्ये डिझेल गाडी. परत एकदा मित्रांनो, महावीर cars म्हटलं तर नॅनो शिवाय व्हिडिओ संपत नाही. तर नॅनो परत एकदा आलेली आहे मरून रंगाची. तर काय सर डिटेल्स असतील?
दोन हजार पंधराची गाडी आहे. दोन हजार पंधराची गाडी ऑटोमॅटिक आहे, एक एक्स टी आहे, टॉप एंड मॉडेल आहे. तर ही गाडी आपल्याला द्यायची आहे फक्त दोन लाख दहा हजार रुपयामध्ये.
दोन लाख दहा हजार मध्ये.
लोन सुद्धा दीड लाख रुपये अवेलेबल होऊन जाते हिला.
लोक म्हणतात नॅनोवर लोन होत नाही.
होतं ना, आपण करून देऊ.
तर मित्रांनो, महावीर cars मध्ये होतं लोन.
फक्त पुण्यातले असाल तर लोन करून देतो.
पुण्यातले असाल तर नक्की लोन होईल नॅनोवर. आणि ही गाडी आपल्याला कितीला कोट केले? कितीला कोट?
दोन लाख दहा हजार रुपये.
दोन लाख दहा हजार मध्ये टाटाची टाटा नॅनो. ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. टू डबल सिक्स गाडीचा नंबर आहे. काय डिटेल्स असतील?
पुणा पासिंग मध्ये आहे, क्लास कंडिशन, फक्त पन्नास हजार किलोमीटर चालले, एक्स टी आहे, टॉप एंड मॉडेल आहे, ऑटोमॅटिक मध्ये. ही गाडी सव्वा दोन लाख रुपयाला द्यायची.
सव्वा दोन लाखात मित्रांनो टाटाची टाटा नॅनो एम एच बाराच्या पासिंग मध्ये.
लोन पण अवेलेबल होऊन जातं.
नक्की मित्रांनो, बाजारात बरेचसे लोक नॅनोसाठी फिरत असतात पण भेटत नसते. पण मित्रांनो, कुणालाही गाडी पाहिजे, मुंबईचा असू द्या किंवा पुण्याचा असू द्या किंवा सोलापूर, कोल्हापूर, मित्रांनो नक्की मित्रांनो महावीर cars मध्ये एकदा भेट द्या. नॅनो नक्कीच तुम्हाला मिळेल, कुठली ना कुठली नॅनो तुम्हाला भेटेल. म्हणून नॅनोची कुणाला पण गरज असेल तर नक्की महावीर cars ला भेट द्या. मला वाटतं सर, बारा महिन्याचे तीनशे पासष्ट दिवस आपल्याकडे नॅनो असतेच. एक एक टाइम होता मित्रांनो, आम्ही पंधरा पंधरा नॅनो एकाच लाईनीला उभ्या करून व्हिडिओज काढलेले आहेत. आणि महावीर cars मध्ये नॅनो असतेच आणि बाकी सगळ्या गाड्या पण असतात. पण नॅनो का सारखं म्हणतोय, कारण की बरेचसे लोक शोधत असतात, पण आजकाल मार्केटमध्ये नॅनो भेटत नाहीये. तर नक्की महावीर cars मध्ये अवेलेबल आहे. तर सर, अजून पुढची गाडी काय कुठली असेल?
पुढची गाडी एक डिझेलमध्ये ऑटोमॅटिक ॲमिओ आहे.
व्ही I P number मध्ये मित्रांनो. तर मित्रांनो, व्ही I P number मध्ये गाडी आहे. तर कुठली गाडी आहे आपली?
ही ॲमिओ आहे दोन हजार सतराची गाडी, व्हाईट कलरमध्ये, D S G gear, automatic gear बॉक्समध्ये diesel गाडी आहे. तर ही गाडी एकदम प्राइसला द्यायची आहे डिस्काउंट रेटमध्ये. ही गाडी फक्त साडेचार लाख रुपयात द्यायची आहे. साडेचार लाख रुपये अक्कल लोन करून द्या.
आणि व्ही I P number पण आहे फाईव्ह डबल झिरो, पाचशे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, ही गाडी तुम्हाला मिळून जाईल साडे साडेचार लाख रुपयात तुम्हाला ही गाडी मिळून जाईल, व्हाईट कलरची व्हीडब्ल्यू ची एमओ गाडी, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन मध्ये.
चार लाख रुपये.
तर ही गाडी पण तुम्ही व्हिडिओ मार्फत पूर्ण बघितलीच असेल. तर तर मित्रांनो, ह्या होता आजचा पूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये तुम्ही सगळ्या प्रकारच्या गाड्या बघितल्या मित्रांनो.
चला.
आणि मित्रांनो, ह्यापैकी तुम्हाला कुठली पण गाडी आवडत असेल तर लगेच मित्रांनो व्हिडिओ बघितल्या बघितल्या नक्की या, कारण की दसरा चालू आहे, नवरात्र चालू आहे, दसरा लवकर येतोय, कुठले लगेच गाड्या बुकिंग होतील. म्हणून तुमच्या आवडीची गाडी लगेच दसऱ्याला तुमच्या घरी असो असं आमचं प्रार्थना असेल. तर नक्की मित्रांनो आणि मित्रांनो, दसरा येतोय म्हणून महावीर कार्सने एक नवीन ऑफर ठेवलेली आहे. जसं की ऑफर दर दर टायमाला असते, तर आता महावीर कार्सने दसऱ्याची पण ऑफर ठेवलेली आहे. तर दसऱ्याची काय ऑफर असेल ते आपल्याला सर सांगतील. तर काय असेल सर?
जर या दसऱ्यापर्यंत आपली बुकिंग झाली तर फ्लॅट वीस हजार रुपये डिस्काउंट आपण पर गाडीला देणार आहोत.
हम्म फ्लॅट वीस हजार. जे काय कुठे.
वीस हजार रुपये जागेवर कमी होतील प्राइसमध्ये.
तर मित्रांनो, जी पण प्राइस सांगते त्याच्यामध्ये डायरेक्ट वीस हजार फ्लॅट डिस्काउंट असेल. नक्की मित्रांनो, चांगल्या ऑफर आहे, तर तुम्ही नक्की या आणि तुमच्या मनातली गाडी बुक करा. ज्याला कुणाला शोरूमची माहिती वगैरे पाहिजे असेल तर वरती नंबर डिस्प्ले होते शोरूमचा, फोन करा. डायरेक्ट सरांचा नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट फोन करून या किंवा मॅप लोकेशन मध्ये महावीर cars पाषाण टाकलं तरी तुम्ही नक्कीच येऊ शकता. आणि काय अडचण आली तर फोन नक्की करू शकता. आणि फ्लॅट वीस वीस टक्के आपण हे केलं ना, वीस हजार पर गाडीवर वीस हजार रुपये तुम्हाला डिस्काउंट पण मिळून जाईल दसऱ्याच्या ऑफरमुळे.
वीस हजार रुपयाचं पर गाडीवर आपण डिस्काउंट.
तर ठीक आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओ पण ह्या व्हिडिओ मित्रांनो दाखवायचा, तेव्हाच तुम्हाला वीस हजार रुपये फ्लॅट डिस्काउंट पण भेटेल.
हा व्हिडिओ घेऊन यायचा पण.
तर ठीक आहे मित्रांनो, इथंच व्हिडिओ एंड करतो. नवीन मित्र बघत चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जुन्या मित्रांनी त्यांच्या व्हॉट्सअप फेसबुकवर पण शेअर करा, जेणेकरून तुमचा कुठले मित्र गाड्यांच्या शोधात ह्या दसऱ्याला असेल तर त्याला पण मित्रांनो ह्या गाड्या दिसू द्या. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच तुमची रजा घेतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.